कार्यकर्ते तर काम करण्यास इच्छुक नाहीच आहे. मोदीवरही लोक नाराज आहे. हे चारशे चार के पारवर आहे काय, हा जुमला आहे. खासदारावरही नाराज आहे. आमदाराची परिस्थिती तर एवढी वाईट आहे की भिकेचा कटोरा घेऊन काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या घरी जाते. भिकेचा कटोरा, तू हे घे, तू हे घे, असा कर, तसा कर आणि आमच्या पक्षाचा दुपट्टा घाल. इतकी भीक लागली याच्या घरी, त्याच्या घरी, त्याच्या घरी. काही पैशाला घेण्याचा प्रयत्न करते, काही दबावाला घेण्याचा करते. कोणी आमचा माणूस समजा तंबाखू विकत असेल, यायचाही माणूस तंबाखू विकते, त्याला काही होत नाही. आमचा माणूस तंबाखू विकत असेल तर जेलमध्ये घालतो म्हणते, गुन्हे दाखल करते. अडबाले सर, तुम्हाला सांगतो, इतका त्रास आहे कार्यकर्त्याच्या घरी माणसं पाठवणे, फाट ठेवले चार पाच फाट, आणि ते फाट त्या कार्यकर्त्याच्या घरी जातात आणि त्यांना आपलं हे करतात की आमदार साहेब इतके कोटीचे कामं देतो म्हणते, तितके कोटीचे कामं करतो, असं करतो, तसं करतो, तसं करतो, भुलतापा देते, पैसे देते, काय काय करते. भीक लागली आहे, स्वतःचे कार्यकर्ते सांभाळण्याची ताकद नाही. भारतीय जनता पार्टीचे मागच्या टर्म मध्ये चार पंचायत समितीचे सदस्य निवडून आले होते. भारतीय जनता पार्टीचे राऊत सर चार पंचायत समिती सदस्य निवडून आले होते. चारही पंचायत समिती सदस्य त्यांच्या जवळ नाही आहे, चारही दूर गेले. याच्यापेक्षा अजून का शोकांतिका आहे? आणि मजबूत आहे, सर्वसाधारण पंचायत समिती सदस्य नाही आहे, मजबूत पंचायत समिती सदस्य या तालुक्यातले असून त्यांना सोडून आहेत त्याच पक्षात. कारण कोणाचा काही दुकान आहे, कोणाचा कोणता व्यवसाय आहे, हा दबाव आणते. याच्या काढ तिथं काढी, तिथं काढी, कोणी सागाचा धंदा करत असेल तिथं काढी, कोणी कोणी हार्डवेअरचा धंदा चालवत असेल तिथं काढी. आमचे सहकारी मित्र जे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीत तुमच्या आमच्या सीओ कडे तक्रार करतील, आमच्या ई कडे तक्रार करतील, बीडीओ कडे तक्रार करतील, आमच्या ग्रामसेवकाला म्हणतील याचे पैसे द्यायचे नाही. म्हणजे याला काय म्हणतात, हुकुमशाही आणि गुंडागर्दीचं काम. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार चोवीस चौदा मध्ये अविनाश भाऊ निवडणूक लढले, त्यावेळेस सुद्धा गुंडागर्दी करून गाड्या आडव्या लावण्याचं काम त्यावेळेस सुद्धा केलं. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा गाड्या आडव्या लावण्याचं काम आणि आमच्या काँग्रेसच्या लोकांना फिरू न देण्याचं काम त्यावेळेस सुद्धा एकोणीस मध्ये सुद्धा केलं. गुंडागर्दी करण्याची प्रवृत्ती त्यांची वाढलेली आहे. तुम्हाला सांगतो, आता एक लोकप्रतिनिधी म्हणून दहा वर्ष या भागाचा आमदार म्हणून लोकप्रतिनिधित्व केलेल्या माणसांनी कसं वागावं, तर ते गजानन भाऊ गुटके आमचे जिल्हा परिषद सदस्य, त्याच्या घरावर पंचवीस लोक जाऊन घरावर हमला करणे, याचं याला म्हणायचं काय? याला म्हणायचं हे कसं आहे, याला हुकुमशाही, सत्तेचा माज. आणि हा सत्तेचा माज जनता जास्त दिवस ठेवत नाही, ही जनता उतरवल्याशिवाय ठेवत नाही. परंतु मात्र चोवीस ची निवडणूक ते जर गुंडागर्दी करतील, आमचीही गुंडागर्दी करायची तयारी आहे, जशास तसं उत्तर देण्याची तयारी आहे. आम्ही बिलकुल थांबणार नाही आहोत. त्यांनी पण समजून जावं. रेती चोरतात, मुरुम दिवस रात्र चोरतात, काय काय चोरत नाही या देशामध्ये. पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारला, त्याच्यावर मी सांगितलं. त्यांनी असं म्हटलं की या निवडणुकीनंतर या निवडणुकीनंतर अडबाले सर, या निवडणुकीनंतर काँग्रेसवाल्याला जागा दाखवायला म्हणजे तोंड दाखवायला जागा राहणार नाही. काय मजा लागलो तुमची, काँग्रेसवाल्याला तोंड दाखवायला जागा नाही. अरे तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, कारण तुम्ही लोकांसोबत अन्याय केलाय, गरीबाला गरीब ठेवलाय. आज या भागामध्ये त्यांच्या प्रश्नावर आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे एक साधं पत्र दिलं नाही की आमच्या कुणब्यावर अन्याय होऊ देऊ नका, आमच्या ओबीसीवर अन्याय होऊ देऊ नका. काय शोकांतिका, फक्त ठेकेदारी करणे. गोसीखुर्दमध्ये जो काही भ्रष्टाचार केला त्या भ्रष्टाचारामुळे जेलमध्ये जाऊ नये म्हणून आमदार राहणे, पैशाच्या भरोशावर मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतात. मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आमच्या एकही गोरगरीब माणसाचे प्रश्न सुटत नाही. फक्त हेच प्रवृत्ती आहे, याच्याकडे जा, त्याच्या घरी दुपट्टा घाला, हे करा ते करा. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं कधीही कार्यालयात, चिमूरच्या काय राजपूरच्या कार्यालयात कधीही दोन तास बसले नाही. ही शोकांतिका या मतदारसंघाची. आणि आता भाषणात काय सांगतात, माझ्याकडे एवढे पैसे आहेत का मी या चिमूर विधानसभेतल्या जनतेला पूर्ण विकत घेऊ शकतो. त्या दिवशी ते चित्रावाग आली, ते चित्रावाग त्या दिवशी शंकरपूरच्या भाषणात बोलली, म्हणे रेती चोर म्हणतात आमच्या आमदाराला, खासदाराला, आमच्या माणसाला मुरुम चोर म्हणतात. त्याला मुरुम चोराची काय गरज आहे? अख्ख्या खानदानीला विकत घेऊ शकते बंटी मांगडे. हे भाषा आहे. अरे गोयनावली करून करून त्या दिवशी बायासमोर बोला लागला नेरीमध्ये आमदार साहेबाला, मी रेती चोर नाही, मी मुरुम चोर नाही, मला चोराची गरज नाही. अरे या चिमूर विधानसभेत असलेले, चिमूर तालुक्यात असलेले संजय भाऊ डोंगरे असो, किशोर बापू शिंगरे असो, गजानन भाऊ भुटके असो, रामराव सर असो, विवेक भाऊ कापसे असो, सर्वांना माहित आहे पंचवीस वर्ष अगोदर तुम्ही काय होते आणि कसे कसे पैसे लुबाडले, कसे कसे मोठे झाले, कसे कसे तुम्ही जेलमध्ये जाण्याची परिस्थिती तुमची होती. परंतु तुम्ही आता फक्त सत्तेत जेलमध्ये गेलो नाही पाहिजे म्हणून राहता. या पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये रस्त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला, प्रचंड रस्त्याचा सत्यानाश करून ठेवला, रस्त्याचे काही कोट खाऊन टाकले, काही त्याची माती खाऊन टाकली, काही मुरुम खाऊन टाकला. आणि आता सामान्य जनतेला, चिमूरच्या विधानसभेच्या जनतेला विकत घेण्याच्या गोष्टी करता. अरे कायदा तुम्हाला समजतो की नाही समजत? सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फक्त मुरुम काढता येते, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत रेती नेता येते, दिवस रात्र या मतदारसंघात रेती चोरल्या जाते आणि तुम्ही तोंड चुप करून बसले. याचा अर्थ मुरुम कोण चोरते? या नेरीमध्ये, या शिरपूरमध्ये, या नेरीच्या भोवतालच्या सर्व नद्याची रेती कोण चोरते? तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करते. आणि तहसीलदारांनी पटवाऱ्याने जर अडवलं तर त्याला धमकीचे फोन आमदार देतात. आम्हाला सुद्धा धमकी दिल्या जाते.
मला आजच एक कार्यकर्ता म्हणे, सतीश भाऊ म्हणे, आमदार साहेबांच्या बाबतीत जास्त बोलू नको म्हणे, नाही तर तुझी काही खर नाही. अरे पाहून घेऊ म्हणलं, जे व्हायचं ते होईल, माझी चिंता करायची गरज नाही, बिलकुल घाबरायचं नाही. या वेळेस निवडणुकीमध्ये जशी परिस्थिती आहे तशी हाताळण्याची आपली तयारी आहे. त्यांनी समजून जावं त्यांच्याजवळ किती पैसे असतील ते त्यांच्या कामाचे असतील. या देशामध्ये आपण साध्या नोकराला विकत घेऊ शकत नाही, हे का आमच्यासारख्या जनतेने विकत घेण्याची गोष्ट करतील? यांनी आपल्या पैसा आपल्या जवळ ठेवावा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपले एन डी किरसान साहेब अतिशय उत्तम असे उमेदवार आहे, बोलण्यासारखं खूप आहे. आमदार साहेबांना किती मुजोऱ्या केल्या. जी महिला गरीब असेल तिला एक लाख रुपये दरवर्षी देण्याचं धोरण राहुलजी गांधी यांनी इंडिया आघाडीने केलं. रोजगार हमीचे रेट चारशे रुपये दररोजची मजुरी देण्याचं काम या ठिकाणी आमच्या राहुलजी गांधींनी निर्णय घेतलेला आहे. त्यासोबतच स्वामीनाथन आयोग करून आमच्या शेतकऱ्याला दीडपट भाव देण्याची हमी आमच्या राहुलजी गांधींनी घेतलेली आहे. कर्नाटकाने कर्नाटकाने तेलंगणामध्ये आमचं सरकार आहे. त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या गोष्टी केल्या होत्या, महिलांसाठी जे काही महिन्याचे अडीच हजार तीन हजार देण्याचं धोरण ठरवलं होतं, तरुणांना जे काही अडीच हजार तीन हजार देण्याचं धोरण ठरवलं होतं, त्यासोबतच सिलेंडर पाचशे रुपये मध्ये देण्याचं धोरण ठरवलं होतं. आणि पाचशे रुपये मध्ये सिलेंडर जे धोरण आम्ही आश्वासनाची दिली होती, ती आश्वासन आम्ही एका महिन्यात आमचे राहुलजी गांधी यांनी या राज्याच्या दोन्ही मुख्यमंत्र्यांना सांगून एका महिन्यामध्ये आमच्या महिलांना न्याय, तरुणांना न्याय आणि सिलेंडर पाचशे रुपयात देण्याचं काम आमच्या राहुलजी गांधी दिलेलं आहे. आमच्या राहुलजी गांधी मोदी सारखा फोकणार नाही. खोटं बोला पण रेटून बोला. तुम्हाला माहित आहे दोन हजार चौदा मध्ये त्यांनी अनेक स्वप्न दाखवली, परंतु ती स्वप्न ते पूर्ण करू शकले नाही. परंतु गोरगरिबाचा पक्ष, सर्वसामान्याचा पक्ष, सर्वांना घेऊन चालणारा पक्ष, तरुणांचा पक्ष, महिलांना न्याय देणारा पक्ष, शेतकऱ्यांना न्याय देणारा पक्ष, या सर्व समावेशक अशा पक्षाचा इंडिया आघाडीचे उमेदवार एन डी किरसान साहेब. आता मोदी साहेबांना आपल्या हातात काही ठेवलं नाही. आता फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीने एकमताचा अधिकार आपल्या हातात आहे आणि तो एकमताचा अधिकार यावेळेस सुसाट वेगाने या देशातली लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातली राज्यघटना वाचवण्यासाठी, या देशातील पुढील पिढीला वाचवण्यासाठी, या देशातल्या तरुणांना वाचवण्यासाठी, या देशातील महिलांना वाचवण्यासाठी, या देशातील शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना वाचवण्यासाठी, या देशातलं एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी, व्हीजे एन टी आणि एसबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आपण हे बटन.